नमस्कार मंडळी, कसे काय तुम्ही? आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. शुभप्रभात, गुड मॉर्निंग. जरा चुकलंय, शुभप्रभात सुप्रभात असतात. गुड मॉर्निंग, सुप्रभात. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमका कालचे क्लिप दाखवीन, कारण आमचे काल नाचाची प्रॅक्टिस होती. नाचाचो प्रॅक्टिस म्हणजे मी कोळीन झालंय आणि थोड्या दिवसात मी माझो वेगळो अवतार घेतलंय 13 तारीख 14 तारीखपासून. आणि 13 तारीख का तुमका मोठो लॉंग व्हिडिओ येणार हा, 10-1 मिनटाचो येत, त्याका पण तुम्ही चांगलो प्रतिसाद द्यावा. आणि आज माझा हा इंग्लिशचा प्रॅक्टिकल, तर बघूया काय होत आता. आणि क्लिप तुम्ही बघा, मध्येच टाकते कोळ्याच्या प्रॅक्टिसची. चला मग मंडळी, मी आता घरातनं बाहेर पडलोय आणि आता जाते कॉलेज का. ढोलकी वाजून माका लय बरा वाटला. ढोलकी आपल्या काल नाचाची प्रॅक्टिस होती म्हणून माझ्या काकानं आणलेलं आहे, ते आता हयच ठेवलं ना, त्यामुळे काय आता ढोलकी माझ्याकडेच आहे. मस्त वाटला, एकदम ताजा तवाना वाटला. प्रॅक्टिकल आता बघूया कसा काय होता आता. आणि कालच्या नाचाची क्लिप टाकते मी तुमका, ती बघा तुम्ही. आणि उद्या मोठो व्हिडिओ आहेत होळीचो, बघा. आणि परवा आमचो नाच काढूचो, मग तो सगळे व्हिडिओ टाकते मी. बघूया आता कसा काय काय होता आता. टाइम टेबल आता करूचा लागतला माका. तर मिळते मी तुमका डायरेक्ट. चला मग, धन्यवाद. कॉलेज सुटलेला असा, मी सायकल लावले आता आणि घरात चाललंय. आजच्या ब्लॉगमध्ये मी काय जास्त दाखवणार नाही, पण तुमका दाखवलेला हय ता या ह्या टाकलंय तुमच्यासाठी, काय ते क्लिप टाकलंय कोळ्याच्या नाचाचे. आणि ह्यो ब्लॉग आज हय थांबवतोय मी, कारण उद्या लॉंग ब्लॉग घेऊचो हा आणि त्याची माका तयारी करूची हा. म्हणजे समजा जरा उद्या लॉंग ब्लॉग येत 10-1 मिनिटाचो, उद्या नाही येत, 14 तारीख काय येत, कारण उद्या शूट करतलय मी आणि परवा टाकीन, वेळ लागतलो थोडंसं. तोपर्यंत उद्या मिनी व्लॉग पण येत आणि ह्यो असो छोटो व्लॉग पण येत. त्यामुळे धन्यवाद, जय श्रीराम.